मेजर ध्यानचंद जयंतीनिमित्त शालेय जिल्हा तलवारबाजी क्रीडा संपन्न. दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी राष्ट्रीय क्रीडा दिन व मेजर ध्यानचंद जयंती निमित्त शालेय जिल्हा तलवारबाजी क्रीडा स्पर्धा उद्घाटन सोहळा दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नूतन विद्यालय शिक्षण संस्थाच्या सचिव डॉक्टर व्ही के कोटेकर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी कोटेकर सर म्हणाले, मेजर ध्यानचंद यांची जयंती एक राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून संपूर्ण देशात साजरी होत आहे. त्यांची प्रेरणा घेऊन नवीन खेळाडू निर्माण व्हावे. आज ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत ही आपल्या देशाला यश संपादित केले आहे. सर्वांनी क्रीडा स्पर्धेत सहभागी व्हावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक के के देशपांडे सर, राज्य क्रीडा प्रमुख मार्गदर्शक खो खो संजय मुंडे सर, प्रमुख उपस्थित एकनाथ जाधव, केंद्र प्रमुख गट शिक्षण अधिकारी कार्यालय, डी डी सोन्नेकर सर, तुकाराम खटिंग सर, सतिश नावाडे सर, प्राध्यापक नागेश कानेकर सर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गणेश माळवे तर सूत्रसंचालन प्रशांत नाईक सर, आभार प्रदर्शन संजय भूमकर यांनी केले. या प्रसंगी राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त पॅरिस ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत भारतीय खेळाडूंची कामगिरीवर विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या चित्र प्रदर्शनाचे विमोचन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शालेय जिल्हा तलवारबाजी क्रीडा स्पर्धा चौदा, सतरा, एकोणीस वर्ष मुले मुली गटात आयोजित करण्यात आल्या. ईपी सायबर फाईल तीन प्रकारात क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेचे पंच म्हणून प्रशांत नाईक, संजय भूमकर, कदम अनुराग आमटे, राहुल घांडगे यांनी काम पाहिले. sahyadrisamachar वाहिनीसाठी प्रतिनिधी सतीश आकात, सेलू.